राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीने महायुती सरकारचं ऐतिहासिक पाऊल, नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. वैनगंगा नळगंगा पाठोपाठ आता नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी मंजुरी दिली आहे. नार-पार गिरणा नदी खोऱ्यातून जवळपास साडेदहा टी एम सी पाण्याचा वापर होणार. यामुळे तब्बल एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला फायदा होणार. सात हजार पंधरा कोटींचा नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्प सरकारने मंजूर केला. त्यामुळे आता उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न सुटणार आहे. नारपार या नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा तालुक्यातील नद्यांचे वाया जाणारे पाणी गिरणा नदीत टाकण्याची ही योजना आहे. यासाठी साधारणपणे साडेसहा ते सात हजार कोटींचा खर्च अपेक्षित. यातून नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यांना तर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर आदी तालुक्यांतील सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. धुळे जिल्ह्यातील काही भागांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. यामुळे साधारणतः अडीच लाख हेक्टर सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार. नाशिकमधील पेठ, सुरगाणा या तालुक्यांतील नारपार या पश्चिम वाहिनी नद्यांचे वाया जाणारे पाणी उपसा करून पूर्वेकडच्या कमी पाण्याच्या गिरणा उपखोऱ्यात आणले जाणार आहे, ज्यामुळे या भागातील शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्या दूर होतील. नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्प आणि वैनगंगा नदीजोड प्रकल्प असे कित्येक प्रकल्प मविआ सरकारच्या काळात बंद पडले होते. ते आता महायुती सरकारने पूर्ण जोमाने पुन्हा सुरू केलेत. राज्यातील पाण्याचा तुटवडा असलेल्या नदी खोऱ्यात मुबलक आणि जास्तीचे पाणी असलेल्या नद्यांतून पाणी वळवण्याची संकल्पना दोन हजार चौदा साली devendra fadnavis मुख्यमंत्री असताना भाजप सरकारने मांडली होती. आज यालाच अनुसरून महाराष्ट्रातील सगळी शिवारे पाणीयुक्त करून राज्याला दुष्काळमुक्त करणे हे महायुती सरकारचे ध्येय. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.